माझे नाव कमलेश गोविंदराव शिंदे. मी या मोहाडी गावाचा रहिवासी आहे. तसेच या रावण दहन समितीचे मीही सदस्य आहे. साधारणतः 97पासून जवळजवळ 28 वर्षाची ही परंपरा आहे. ही अखंड परंपरा चालू आहे. या परंपरेत आदरणीय बापूजी विनायक बापूजी शिंदे हे या मंडळाचे आधारस्तंभ आहेत. तसेच आकाश शिंदे, युवा नेते आकाश शिंदे या मंडळाचे अध्यक्ष आहेत. ही अखंड परंपरा चालत असताना आम्हाला या रावणाचं जे काम असतं त्या कार्यक्रमात यावर्षी भरपूर अडचणी आलेल्या आहेत पावसामुळे, तरी आम्ही ते नेटाने पुढे नेतोय. या पावसाने जरी झुंज दिली असली त्या झुंजीत आम्ही आमचे परिश्रम जोमाने आहेत आणि या जोमाच्या परिश्रमांना पुन्हा यावर्षी हा कार्यक्रम त्याच उत्साहाने आणि त्याच आनंदाने होणार आहे. ही जवळजवळ 28 वर्षाची परंपरा उत्तमरित्या पार पाडलेली आहे. या कार्यक्रमाला शहराचे विद्यमान आमदार आदरणीय अनुभैया अग्रवाल उपस्थित राहणार आहेत. तसेच या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धुळे शहराचे माजी आमदार आदरणीय बाबासाहेब कदम बांडे हेही उपस्थित राहणार आहेत. तरी या कार्यक्रमाला धुळेकर जनतेने व मोहाडीकर परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा व दरवर्षाप्रमाणे व आपली ही परंपरा आनंदाने पार पाडावी ही आपल्याला या चॅनलच्या मार्फत मी विनंती करतो.
काय?
रावण साधारणतः आपला जवळजवळ 35 फुटाचा रावण आहे आणि तो दरवर्षाप्रमाणे याही वर्षी त्याच प्रकारे सुंदर झालेला आहे व आपण हे उद्या पाहणार आहात की आपल्याला भरपूर फटाकड्यांची आतिषबाजी होणार आहे. रावणाचा आपण सगळ्यांनी आनंद घ्यावा व या कार्यक्रमासाठी उपस्थित लावावी.